शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. चोवीस अकरा दोन हजार पंचवीस वार सोमवारचे बाजारभाव. टोमॅटो पंचवीस ते पन्नास रुपये, कारले पंचवीस ते पंचावन्न रुपये, शिमला पंचवीस ते पासष्ट रुपये, दोडका तीस ते पंचावन्न रुपये, काकडी दहा ते पंचवीस रुपये, हिरवी काकडी दहा ते बावीस रुपये, वांगी पस्तीस ते साठ रुपये, जळगाव वांगे वीस ते पस्तीस रुपये, भरीत वांगे वीस ते बत्तीस रुपये, मिरची वीस ते पंचेचाळीस रुपये, भोपळा पंधरा ते बत्तीस रुपये, शेवगा सत्तर ते एकशे सत्तर रुपये, घेवडा पंचवीस ते पंचावन्न रुपये, भेंडी तीस ते सत्तर रुपये, गवार साठ ते एकशे वीस रुपये, फ्लावर पंधरा ते तीस रुपये, कोबी बारा ते वीस रुपये, बीन्स तीस ते साठ रुपये, तोंडली वीस ते पन्नास रुपये, वाटाणा पन्नास ते ऐंशी रुपये, डांगर बारा ते वीस रुपये, बीट दहा ते पंचवीस रुपये, डेमसे दहा ते बत्तीस रुपये, घोसाळे पंधरा ते पस्तीस रुपये, आले वीस ते बेचाळीस रुपये, भुईमुग वीस पंचवीस ते पंच्याहत्तर रुपये, पालक आठ ते पंधरा रुपये, कोथिंबीर पाच ते बारा रुपये, मेथी सहा ते पंधरा रुपये, कांदापात सात ते चौदा रुपये, स्वीटकॉर्न आठ ते अठरा रुपये, भगवा झेंडू पंचवीस ते पासष्ट रुपये, पिवळा झेंडू तीस ते सत्तर रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे दहा ते दोनशे तीस रुपये, पेरू सात ते बत्तीस रुपये, कलिंगड पाच ते एकवीस रुपये, पपई पाच ते एकोणीस रुपये, खरबूज पाच ते पंचवीस रुपये, चिकू दहा ते पासष्ट रुपये, मोसंबी दहा ते सत्तावीस रुपये. संत्री दहा ते पासष्ट रुपये. सीताफळ पाच ते तीस रुपये. ड्रॅगन फ्रूट वीस ते एकशे वीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.